हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, झालं का जेवण? हो का, चालली आमची जेवणाची तयारी. लय मस्त बेत आहे आज. काय काय काय?
भात भात.
भात, मसाले भात, मसाले भात. का नाही खात, का नाही खात? तर चला, आज मस्तपैकी मसाले. ओ क्या बात है! आज लय दिवसातून झणझणीत असा मसाले भात खायचा भाऊ बहिणींनो. छान असा मसाले भाताची तयारी केलेली आहे. तर भात ही सगळ्यांनाच आवडतो आणि एकदम झणझणीत चणचणीत भात बनवलेला आहे आणि पुरीला पण लय आवडतो बरं का. तुमच्या पूनमताईच्या स्टाईलचा भात म्हणजे कसा आहे, नादच खुळा असतो या. त्याच्यामुळे आहे ना सगळी अशी आवडीनं खात्यात.
माझी स्टाईल भारी आहे.
हा, आणि मग स्टाईल कुणाची शिकली? कुणाची शिकली का? ए, बोल की.
माझी स्टाईल आहे.
कुणाची शिकली?
मम्मीची.
चटणी, चटणी.
चटणी नाही टाकली.
कुणाची स्टाईल शिवण्य भारी आहे?
तुझी.
हा?
तू तर लय भात
खायचं नाही भात मग असतो.
ह्याचे मला सगळ्यात जास्त आवडतो.
हा, तर पोरींला जास्त भात आवडतो. ते काय चाललंय, माझं चाललं होतं झंपर शिवायचं. भाऊ बहिणीनं झंपर बी शिवलं, अजून बी शिवायच्यात आहे. पोरींचा इकडं अभ्यासाची इकडं इकडं दिवाणवर त्यांचा आपलं, सॉरी, दिवाण नाही, आपल्याला खाट आहे, खाट. खाट्यावर चालला होता त्यांचा अभ्यास. तर चला, आज मस्तपैकी आता बेताचं तर व्हिडिओ काय मी टाकत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. बेताचं व्हिडिओ काय मी टाकत नाही, पण जर जमलं तर झणझणीत आणि त्याच्यात झणझणीत बेत टाकन मग मी. हा, तोंडाला पाणी सुटायला लागलं या भात बघून. असं वाटतंय कवा गप्पा गप्पा खाईन आणि गप्पा गप्पा भात खाल्ल्याशिवाय माझं पोट भरत नाही. लय आवडतो मला पण भात. आठवड्यातून एकदाच असतो ना भात, सारखं सारखं काय करत नाही. आठवड्यातून एकदाच भाताचं असतं.
झाला काय?
नाही झाला.
म्हणजे मी आता झाकून गेली, झाकण झुलले.
म्हणजे काय?
झाकण झुलले म्हणजे बघुल्यावल्या झाकणा. मी आता झाकून गेली बघुल.
हो.
मी ठेवत होते चांगलं.
बघा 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 बघा.
मी ठेवलं होतं मग.
अगं हिने सगळं वाटाणं टाकलं अगं मम्मी.
सगळं टाकलं वय.
हम्म.
कोण आहे?
बरं टाकू दे. नमक कसं आहे बघ, चाटून बघ.
दोन चमचे टाकले.
नमक जर बरोबर असलं ना भातात तरच भात स्वादिष्ट आणि चविष्ट लागतो.
अगं भारी वाटण उलट वाटाणा जास्त असलं तर.
हा, निवडून टाकाय तुला आता.
नको, मला लय आवडतं.
एवढं.
तिला लय भात आवडतो शिवण्याला पण. हा, नाद नाही करायचा.
नुसतं तांदूळ तांदूळच खाते. हा, मी वाटाणा खाते.
ती फुलवर फुलवर निवडून काढती.
कोण?
ती काय नाही येडमाट.
हे टमाटर.
फुलून खाल्लं चांगलं.
फुलवर किती भारी लागतं भातात खायला.
हो, टमाटर खाल्ल्यावर होठ लाल होत्यात.
हा हा,
आणि ती निवडून टाकते.
तुला कोण म्हणलं ग टमाटर खाल्ल्यावर होत लाल वाट्यात?
टमाटा खाते की. तूच म्हणायची पहिल्यांदा.
अगं रक्त वाढतं म्हणलं.
नाही, तू म्हणायची होठ लाल होत्यात
काय पोरगी
माझं आहे ना, मी हॉस्टेल होते ना नववीत, तेव्हा माझं 13.9 होतं.
म्हणून मी खाते.
आता आहे ना माझं 16 पॉईंट किती तर झालं असेल.
काय
रक्त.
16 पॉइंट 16 पॉइंट.
माझं एक पॉझिटिव्ह बी एक पॉझिटिव्ह असलं.
अगं माझ्या अंगात 7 पॉइंट हाया.
मग तुझं रक्त, माझं रक्त वेगळं वेगळं आहे. माझं रक्त लय.
माझं 13.3 आहे बाया.
बघितलं का?
आणि माझं एक
माझ्या अंगात 7 पॉइंट.
वाढला असेल आता.
पॉइंट वाढला असं नाही तर कमी झालं असेल. माझं पॉझिटिव्ह.
बर या या इकडे चला चला. थंडी आज आता आमच्या इकडं आज जरा थंड जरा नॉर्मलच पद्धतीने वाटते बरं का. नॉर्मल म्हणजे थंडी एवढी नाही,
मी सुरी लावणार.
पण बाहेर आल्यावर गार लागतंय बरं का. बाहेर आल्यावर लागतंय गार.
खाऊन आला.
थंड बजने लगी. ऐ धिंगाणा बंद करा, लय लेकरांना ह्या धिंगाणा लागतो या. चला जेवण ही करायचं मस्तपैकी. जेवण झाल्याच्या नंतर परत जम्पर शिवायला बसायचं. जम्पर हा, घरात काम असल्यावर काय टेन्शन नाही, बाहेर काय कामाला जायची गरज नाही ना आपल्याला.
बाया.
काय पडलं?
घरीच काम करायचं, काय जेवढं मनाला वाटेल तेवढं किती बी काम करायचं.
काहीतरी करायला गेली असेल.
हा.
हा,
नाही.
त्याच्यामुळं मग तुमच्या पूनमताईचं बरं आहे, बाहेर कामाला जायची गरज नाही. काय असेल ती घरी, मग घरीच काम करायचं. तेवढा संसार परपंचाला आपल्या पण आधार होतो.
घर नाही आला.
तर चला भाताची तयारी झालेली म्हणजे
राहू दे, राहू दे, राहू दे.
अंगावर किडूक बसलं होतं. म्हणलं इचू इंगडी आहे का काय, बघू दे मला. नाही नाकतोड्या आहे.
अगं ती नाकवाडी.
हा, इचू इंगळी नाही, ती इचू इंगळी लय चावती बाया. हा
मला लय जाऊ.
काय राहावं ना का काय सगळे पळत जाते.
अगं तिकडं तोंडाला पाणी सुटायला लागलंय.
अगं फुल कर ना म्हणजे शिजल.
भाजी संपली काय ग मेथीची? अगं फुलं नसतं करायचं, कमी ह्याच्या गॅसवर हे होतो.
संपली की, संपली.
मेथीची भाजी केलती ना मी.
वा, भारी वास येतोय ना.
आता भूक लागलेली आहे सगळ्यांना.
भारी वास येतोय.
घेतोय ना.
कशाला उघडते ती? काय गुतलंय तुझं त्यात? लईच आई येडेवाणी करतात लेकर.
दार लावू का?
हा, लाव दार.
ए, गवळण आहे, गवळण.
मग काय करते? अयो.
इकडे ये, दार लाव, दार लाव आणि इकडे ये.
गवळण आहे.
असू दे की मग, काय खाते का तुला गवळण? इथंच खावा काय मग भात, इथं इथं जीव आपण. पिया, ही पिशवी तिकडे किचनच्या ह्याच्या खाली ठेवू. अपूर्वा आपा, ही पिशवी ठेवू. बाजार ही सगळा भरून ठेवला, डाळी दुळी नीटनाटक्या हो का, भरण्या भरण्या लाईन शिर लावून हाय का.
आमच्या खेळून चल.
अय, आम चोरी आणि फटका घालीन मग, फटका मारी, आम चोरी फटका मारी. हो का, नीट नाटक लावून दिलं सगळा बाजार फिजार भरून. ती आपल्याला ती मटकी आणलेली होती का, पावशेर मटकी नाही आणलेली का? ती मटकी भिजायला घाल की. ती गावरान मटकी आणलेली मी.
गावरान मटकी बाजूलाच ठेवली. मटकी आहे ना, ती मटकी आहे ना, ती आजची ती गावरान आहे ना.
हा मग. हा. हा, नाही, ती तर मला गावरान नाही दिसली बाई.
ती त्या भरणीत टाकली आणि ती बारकी ती एवढीशी होती ना, ती वर ठेवली त्याच्यात.
हा, मग आहे ना, ती मटकी आपल्याला कोंबाला ठेवायची, भिजायला टाक. असा भात आता आहे ना, पोट भरून खाती भावा बहिणींनो, त्याचं नाव तीच. पुरी बी वाट बघते ते भाताची, का होतोय भात, का होतोय भात. हा, लय आवडतो सगळ्यांना भात. आलाय शिजत, थोडा राहिलाय. चला, भात भात भात, आमच्या भाताला टपून आम्ही माकडावानी बसलोया. हो का? झालेला आहे भात, झणझणीत चणचणीत भात खायला एक नंबर. तोंडाला खरंच पाणी सुटायला लागलंय भाऊ बहिणीनं. तुम्ही बी भात बघचाल तर माणसाल पूनमताई, एकतर माझ्या आमच्या बहिणीला लय आवडत्यात, पूनमताईने केलेला भात लय आवडतो. दाखवते तुम्हाला. आज तुमच्या दाजींनी किराण्यात आणलं होतं तांदूळ, लालपत्ती बासमती तांदूळ, त्याचा बनवलेला आहे झणझणीत भात. हो का, आहे का? तोंडाला माया तर लय पाणी सुटायला लागलंय. हा, दाखवते तुम्हाला, थांबा. हो का?
झणझणीत भात बघुलभर केलाय. पुरींला कर आपल्याला भात आवडतो, त्याच्यामुळं काय करते त्या करपावते त्या भात चिटकावत्यात खाली. ही काय करते ग?
बस.
चुप बैठे के बसे क्या? क्यों बसे?
लावलंय.
आणि कुठनं गेली?
काय
हा
इथून गेलती, बाहेरून लावलंय दार.
आता बाया आता गारीत काय होतं भावा बहिणीनं, मोठं भांडं असलं ना पटकुने गार होतो म्हणजे गार होतं आणि पटापटा खायला जमतं. ह्याला भात खायचा आहे.
धरते.
पिल्या ही आपल्याला आहे ना अपूर्वा, ती भांडी घेऊन जा तिकडं.
भाजी घेऊन जा चल. मोठी तगारी घे.
तुझी ना तगारी.
हा माझी तगारी.
माझी तगारी कुठं आहे? ए, बाजू.
तुला पाळत का ग?
नको, लयच गार होईल. माझी तगारी आली बया.
जी चल.
वाव, लय भारी वास येतोय.
मम्मी इथूनच वाढून न्यायचंय, इथूनच वाढायचंय.
हा ह्याला दे हा धर. नीट ने, इथून नाही तिकडे घे.
बडी तगारी, बडी तगारी.
चला जेवायचंय भाऊ बहिणीनो, हात धुवून येऊ द्या मला बाहेरून. ए बाहेरून नाही, इथं मस्त बेशिंग हाय, सगळं हाय, पण काय आहे, तुमची पूनम ताई पहिल्यापासून राहिलेली आहे खेड्यात. आणि काय होतं मला
अगं बाथरूम मध्ये जावा, इथं धुस तर बाथरूम मध्ये जावा.
हा तिथं बेशिंगचं भांडही आहे ना, पण मी काय करते तुम्हाला सांगते, बाहेरच सवय लागलेली आहे काय इथं हँडवॉश आणि तीन लई काय काय आहे. हा पुरींमुळं पुरींला सगळं ठेवलं या. धर गा अपूर्वा, मला हात धुवू दे 2 मिनिट. आलेच मी हात धुवू. हा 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 चला भात खाणी को ए बाबा बहिणीनो, चला भात खाणी को.
अयो, उचलाय नाही, उचलं नाही मला.
थांब, मी आणि घेते मग.
घे मग पिया, मला एका हाताने काय होतंय हे व्हायला. ला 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 ला, भात खायला चला सगळ्यांनी. मस्त असा भाताचा बेत हाय.
ही चटई उचलू का?
हम्म?
चटई.
गार व्हायला लावते की फॅन. पंखा लावला म्हणजे कसं आहे, पटापटा पटापटा गार होईल.
मी स्वेटर घालून येते बाई.
ये ये. का झणझणीत भात आहे भावा बहिणीनो. तुम्ही तर म्हणसाल पूनम ताय काय झणझणीत भात आहे. का पियाच वाढणार आहे आता. एक आली स्वेटर घालून. चला जेवायला. चला भात खायला, भात भात भात. आता हो का माझे मला आहे ना भात खायला केवढे परात आणले बघा. आहे का? हो का?
हम्म, चल घे.
हा.
बडी तगारी है.
बडे तगारी सांडू नको खाली, तेवढं काम कर. सांडलं किती सांडलं? हा हा, बस बस, ए थांब.
सांगून दी म्हणजे
फुगायची मी. चला हो का, मस्त असा भात आहे. चला जेवायला सगळ्यांनी पटापटा. तोंडाला पाणी सुटायला लागलं इतकं. वाव,
सांडू नको खाली.
वाटाण्याचा, ओल्या वाटाण्याचा भात आहे ना, एक नंबरच. चला जेवायला सगळ्यांनी. माझा आवडीचा बेत बनवलाय भाताचा.
सगळ्यांच्या एवढं नको.
काय काय?
कडक घे.
अगं गार झाल्या मला दे, मी खायला. खाऊन दे गार.
बाई पांगून दे ना.
पांगून देऊ का?
मला पण दिसतात.
काय
गार होईल ना पाणी.
काय दी?
पांगून पांगून.
अगं काय पांगावते, फॅन लावलाय वरनं.
अगं मग लवकर गार होईल ना.
बघ किती पांगून दिलं हिनं मग.
लोणचं नाही आणलं तुमच्या दाजीला लय खोड आहे लोणच्याची.
मामानं मावशीने या भात खायला.
मामाला मावशीने या भात खायला.
जेवायला या सगळ्यांनी.
गार लावलं का तेवढं?
दाखवते तुम्हाला झणझणीत असा भात कसा आहे. एकच मिनिट. ती बी गार होईल ना तोवर त्यांनी. चला जेवायला सगळ्यांनी.